Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर इथे आज मी आली आहे परेलला, ते म्हणजे नेत्राला सेटर घ्यायला, कारण नेत्राला सेटर नव्हतं. 2-3 वर्ष ती ना माझा सेटरच वापरायची आणि शाळेत जाताना पण तिला भरपूर थंडी वाजते. त्यामुळे मी तिला बोलायचे, अगं घे आता, थंडी संपेल, थंडी संपेल, म्हणून ती माझा सेटर घालायची. पण ते ह्यावेळी ती ऐकली नाही, ती बोलली नाही मला तर सेटर पाहिजेच करून. म्हणून आम्ही परेलला आलेलो होतो रात्री 9 वाजता सेटर घ्यायला तिच्यासाठी. तर तिने चॉईस एक सेटर केला, बघितला घालून, पण तो तिला आवडला नाही. त्याच्यानंतर हा सेटर आम्ही बघितला, तर ती बोलते हा बरा वाटतोय मम्मी, हा मी घालून बघते. त्यामुळे तिने परत हा सेटर घालून बघितला आणि हा तिला आवडला आहे. आणि ह्या सेटरची किंमत त्याने 1400 म्हणून सांगितलेली होती. तर थोडं कमी जास्ती कमी जास्ती करता करता मग नंतर मिस्टर बोले 750पर्यंत दे करून. तेव्हा फायनली त्याने हा बोललं, पण मी बोलली जरा पुढे जाऊया. त्या भैयाला बोलले हम लोग आगे जाके आते करके, म्हणून मी पुढे गेली. म्हणजे पुढे बघूया ह्याच्यापेक्षा जरा चांगला सेटर भेटतो काय. तर इथे पुऱ्या लाईनीत ना सेटरवालेच बसलेले असतात, लहान पोरांचे पण भेटतात, मोठ्यांचे पण भेटतात आणि शॉल पण भेटते, चादर पण भेटते. इथे मी योगिनीसाठी सेटर बघत होती हा वाला, पण योगिनी आणि माझे मिस्टर बोलले मला असं नको, मला दीदीसारखाच पाहिजे. पण तिला दीदीसारखा सेटर काय भेटला नाही, तर तसं नव्हतं, म्हणजे ते जॅकेट टाईपच होती. तर मी बोलली नाही आहे दीदीसारखं. तर ती बोलली ठीक आहे मम्मी मला नको. तर इथे मी आता शॉल बघते, शॉल पण खूप सुंदर आणि छान होती. ही शॉल मला खूप आवडली बघताक्षणी, ही पण आवडली, पण मला ह्याच्यामधली एकच शॉल घ्यायची होती, त्यामुळे मी ती फायनली आता हातात घेतली आहे ना, ती शॉल घेतली. आणि ह्या शॉलची किंमत मला सुरुवातीला 500 रुपये म्हणालेली ती, पण मी 300 रुपयाला म्हणून घेतली. तर अजून तुम्ही ते असं भाव ते जास्ती जास्ती सांगत राहतात, पण तसं तुमच्यावर आहे, तुम्ही कमी जास्ती कमी जास्ती करू शकता. त्यांना परवडलं तर ते देतात आणि आपल्याला परवडलं तर आपण घेऊ शकतो. आता आम्हाला परवडलं 300 रुपये, ठीक आहे, तर मी घेतलं. आता पुढे आम्ही परत रिटर्न आलेलो ना, तसंच परत मागे चाललो आहे, कारण नेत्राचा तो शेटर आहे ना, तो आम्ही भाव करून घेतलेला होता, म्हणजे सांगितलेला, तो सेटर मला परत घ्यायचा आहे, कारण नेत्राला तो आवडला आहे फायनली. तर हा सेटर फायनली आम्ही 750ला घेतलं, त्यांनी 1400ला सांगितलं. इथे मी चादर बघते, तर आधी सुरुवातीला त्यांनी मला चादरीचे 900 रुपये सांगितले आणि म्हणत होता ACवाली चादर आहे करून. तर मी बोलली ACवाली चादर म्हणजे म्हणतो AC लावली ना तुम्ही घरामध्ये तर ही चादर घेऊन झोपलो तरी थंडी लागत नाही. पण हे असं बोलबच्चन आहे, मला असं काय वाटत नाही. पण मी बोलली चला बघूया, एखादी मला सस्त्यामध्ये पडली चादर तर मी घेईल करून, नाहीतर मी काही घेणार नाही. तर फायनली ही चादर पण मला आवडलेली, पण आधीची चादर आवडलेली तर त्या भावाने मला त्यांनी दिली नाही. तर मी बोलली ठीक आहे नको करू. त्याच्यानंतर आम्ही आलो चप्पल घ्यायला.
आणि ह्या चप्पल पण मला ना घ्यायची होती, कारण माझी आधीची चप्पल आहे ना थोडी खराब झालेली, तर मी माझ्या एकटीसाठीच घेत होती. त्याच्यानंतर नेत्रा मॅडम बोलली मला पाहिजे, योगिनी बोलली मला पाहिजे, त्यामुळे आम्ही तिघांसाठी ही चप्पल घेतली. आणि चप्पल खूप सुंदर आणि छान होते, पण मला थोडी चप्पल जरा अजून कमी केली असती तर दिली असती, पण माझे मिस्टर आहे ना आधीच किंमत बोलतात आणि मग ते लोक त्याच किमतीवर हां हां लो लो करतं. मला असं वाटतं की आता
डिझाईन.
जन्म झाला होता.
Parel near by KEM hospital, म्हणजे परेलचा.
एकदा हॉटेलमध्ये हे पण अपूर्वा.
काय वाटतं बोलताना परत आलोय आता.
काय वाटत नाही, मिस्टर देतात त्या पार्टी परत ॲनिव्हर्सरीची आहे ना.
पप्पा तो परत पार्टी देतोय.
काय करणार, बायको जेवण घरी बनवतच नाही. रोज रोज मसाला भात, एक दिवस मसाला भात आणि एक आमटी आणि भात.
तुला काय वाटतं?
मला काय नाही वाटत, मला आता भूक लागले, खायचं आहे बस. हा वाला सेटर घेतलाय आणि तिला आवडला म्हणून तिने हा घेतला. तिला मी सांगितलेलं छान प्लेनमध्ये आहे तो घे, पण ती बोलली नको मम्मी मला हा छान वाटतोय करून. आणि हा सेटर आम्हाला 650 रुपयाला पडला आणि खूप सुंदर आहे, छान आहे. आधी सुरुवातीला सांगितलेलं की 1400 करून,
असं कोर्टमध्ये पण.
कोटमध्ये पण आहे बोलते मम्मी असं जॅकेट टाईप पण आपण घालू शकतो आणि खूप सुंदर होते. आणि ह्या सेटरची किंमत आम्हाला सुरुवातीला 1400 म्हणून बोललेला, 500 रुपयाला पण दिला असता मला असं वाटतं, पण मिस्टरांनी ना माझ्या आधीच 650 रुपये बोलून मोकळा झाला ना, त्यामुळे तिथे आमचं अडकून राहिलं. शाल घेतली, ही शाल पण मला आवडली, नेत्राला आवडली आणि बोलते मला खरंच आवडली, खूप छान वाटते ही शाल. आणि ही शाल ना मला सुरुवातीला त्या आंटीने मला 500 रुपये बोललेली, मी 300 रुपयाला बोलली. आहे ना नेत्रा, शाल छान आहे ना. तशी एक शाल घेऊन आलो आम्ही आणि चप्पल घेऊन आले, ते नेत्रा मॅडमने घातले, मी घेतली माझ्यासाठी घरात घालायला. आणि ही योगिनी मॅडमला आणि ही नेत्रा मॅडमची. असे दाखवा, असे तिन्ही दाखवा, जवळ ये तिघांची चप्पल. चप्पल पण खूप सुंदर आहे बघा. मला मी चप्पलचं नाही आहे, पाठीमागे हे असं आहे म्हणजे पॅस्टिससारखं आहे आणि खूप छान आहे ती. आणि ही मी कुठे गेलेलो आम्ही चप्पलला झाले किती वर्ष म्हणायला गेले तर 2 वर्ष झाले. आणि ह्या 2 वर्षात ही चप्पल बघा कशी झाली. फक्त थंडीमध्येच मी ही चप्पल काढते आणि मग नंतर थंडी संपली तर मी ही चप्पल ठेवून देते. तर ही चप्पल पण चांगली टिकली आहे, 200 रुपयाला घेतलेली मी ही चप्पल, भारी आहे.
खराब नाही झाली आहे, पण आम्हाला हे तीन जोड नेत्राची तीन जोड आम्हाला म्हणायला गेलं तर 600 रुपयाला पडली, म्हणजे 200 रुपयाला एक स्लीपर ही पडली. आम्हाला 300 350 रुपये बोललेला होता. आणि खरंच खूप छान आहे. ही माझ्यासाठी आणि ही योगिनी मॅडमसाठी आणि ही नेत्राची. तर अशी आम्ही चप्पल घेऊन आलो आहे घरात घालण्यासाठी, कारण लादी खूप थंड वाटते त्यासाठी. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.